अशी एक इच्छा आहे. दुसरं, सभासदांच्या ऑनलाईन पेमेंटबद्दल जम्मू काश्मीरनी जी एक ही अवलंबलेली आहे, मला वाटतं ते आपल्याला अवलंबायला काही हरकत नाही, कारण त्यांनी काय केलं आहे की.
मी राजपत्रित अभियांत्रिकी संघटनेचा अध्यक्ष आहे राज्यस्तरीय, आणि आम्ही आता या ठिकाणी औरंगाबादला जी मीटिंग घेतो आहे त्याच्या मागे पार्श्वभूमी अशी आहे की शासनाचे पन्नास वर्षापूर्वीचे सेवा नियम आहेत, जे सेवा नियम बदलण्यासाठी आम्ही शासनाला विनंती केली होती. त्या विनंतीला आता एक वर्ष झालं. माननीय बांधकाम मंत्री चव्हाण साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आपल्यासोबत एक सभा मुख्य सचिवांची घेतली जाईल आणि हे नियम बदलले जातील. त्यानंतर मुख्य सचिवांची सभा झाली, नियम बदलायचं पण त्यांनी आम्हाला खात्रीपूर्वक सांगितलं होतं. तथापि अद्यापर्यंत हे सगळं थांबलेलं आहे. साधारणपणे मार्च एप्रिलपर्यंत होईल त्यांनी सांगितलेलं होतं, परंतु ते अद्यापर्यंत होत नाहीये. आम्ही आता आग्रहाने शासनाला हे सांगू इच्छितो की ते जे मागे पडलेलं प्रकरण आहे, ज्याला उशीर लागत आहे, ते तातडीने निर्णय घ्यावेत. कारण सेवा शर्तीचे नियम बदललेले असल्यामुळे कर्मचाऱ्यांची कामं करतानाची पदोन्नतीची अनेक गोष्टींची अडचण होते आहे. विशेषतः पदोन्नत्या ज्या आहेत त्या पदोन्नत्या होण्यासाठी सेवा नियम, सार्वजनिक बांधकाम विभाग, सिंचन विभाग या सगळ्या विभागांचे सेवा नियम बदलणे अत्यावश्यक आहे. याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आता संघटनेच्या सगळ्या राज्यस्तरीय आणि पूर्ण वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या जिल्हास्तरीय आणि रिजनल पदाधिकाऱ्यांची सभा या ठिकाणी बोलावली आहे. इथे आम्ही सगळ्यांच्या मताने निर्णय घेतो आहोत की आपण शासनाला निवेदन दिलं पाहिजे की याशिवाय आणखी काही पवित्रा घेतला पाहिजे. आमची याद्वारे शासनाला विनंती आहे, जे सेवा नियम जोशी संज्ञ समितीने प्रस्तावित केले होते तेच सेवा नियम आम्ही मागतोय. आम्ही नवीन मागणी कुठलीही करत नाहीये. हे नियम एका उच्चस्तरीय समितीने प्रस्तावित केले आहेत, ते अतिशय उत्तम आहेत, आम्हाला ते मान्य आहेत. फक्त आमचा आग्रह आहे की ते ताबडतोब इम्प्लिमेंट केले गेले पाहिजेत. त्या विलंबामुळे आमच्या लोकांचं नुकसान होते आहे. तर तेच नियम जोशी संज्ञ समितीने केलेल्या नियमाच्या व्यतिरिक्त काही बदल शासनाने मध्यंतरी केले होते, जे बदल सेवासाठी आणि पदोन्नतीसाठी हानिकारक आहेत, त्याच्यामुळे अनेक लोकांच्या पदोन्नत्या थांबणार आहेत. विशेषतः याच्यामध्ये सहाय्यक अभियंता श्रेणी एक नावाचं जे एक पद आहे, जे पद शासनाने यापूर्वी भरलेलं आहे, परंतु त्या पदामुळे पदोन्नती थांबत असल्यामुळे ते पद कमी करण्याबद्दल आम्ही विनंती केली आहे. आणि या विनंतीला जोशी संज्ञ समितीने आणि सामान्य प्रशासन विभागाने दिलेल्या मार्गदर्शन सूचनाने दोघांनीही पाठिंबा दिला आहे. त्या पाठिंब्याच्या आणि संज्ञ समितीच्या शिफारशीचाच आम्ही पुनरुच्चार करून सांगतोय की हे नियम शासनाने ताबडतोब अवलंबित आणावे, अंतिम करावे आणि त्याच्यावर कार्यवाही सुरू करून अवलंब करावा, अन्यथा आम्हाला आंदोलनात्मक पवित्रा घ्यायची वेळ येईल.
एकीकडे तुम्ही म्हणता पदस्थ हे करा, एकीकडे दुसरीकडे शासन खाजगीकरणाकडे चाललेलं आहे, कसं बघताय?
नाही, शासनाने खाजगीकरणाकडे जाऊ नये. अर्थात काही बाबतीत त्यांना खाजगीकरणाचे निर्णय घ्यावे लागत असतील तर घ्यावेत, परंतु जोपर्यंत अभियांत्रिकी डिपार्टमेंट आहे, विशेषतः सार्वजनिक बांधकाम, इरिगेशन या डिपार्टमेंटचा फार मोठा अभ्यासाचा गेल्या पन्नास साठ वर्षापूर्वीचा किंवा मग त्याच्याही आधीचा ब्रिटिशकालीनपासूनचा अभ्यास आणि त्याचे लेखे जमा करून त्याच्यावरून अभ्यास करून हे जास्त निर्णय घेते. खाजगीकरणाकडून जर आपण निर्णय घ्यायची प्रक्रिया सुरू केली तर या अनुभवाचा जो गाठोडा आपल्याकडे जमा झालेला आहे त्याच्यातून जे उत्तम प्रकारचे निष्पन्न येतात त्याला आपल्याला मुकावं लागेल. दुसरी गोष्ट, खाजगीकरणापेक्षाही शासनाच्या सेवेत असणारी लोक आहेत यांच्या जबाबदाऱ्या ह्या आयुष्यभराच्या असल्यामुळे ते अतिशय गंभीरतेने निर्णय घेतात. आणि आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे शासनाकडे जे लोक आलेले आहेत ते समाजाचे नवीन अभियंता जे मोठ्या लाखो लोकांच्या स्पर्धा परीक्षेमधून निवडलेले, अतिशय उच्च शिकलेले, शिवाय स्पर्धा परीक्षेतून आले म्हणजे अत्यंत ब्रिलियंट असलेली टीम शासनाकडे सध्या उपलब्ध झालेली आहे. तिचा फक्त योग्य वापर करण्यासाठी शासनाला आपले सोर्सेस डेव्हलप केले पाहिजेत. तिचा वापर केला तर अत्यंत उत्कृष्ट काम हे शासन शासकीय डिपार्टमेंट मार्फत देऊ शकतो. सर्व अभियंते काम करण्यासाठी इच्छुक आहेत, नवीन आहेत, त्यांना करिअर आहे, त्यांच्या करिअरकडे शासनानं लक्ष द्यावं. अभियंते निश्चितपणे उत्कृष्ट रिझल्ट द्यायसाठी तयार आहेत. माझं नाव मिलिंद पाटणकर, मी राजपत्रित अभियंता संघटनेचा राज्यस्तरीय अध्यक्ष आहे.
या पदवीधर अभियंत्यांच्या राज्यस्तरीय समितीची बैठक आज छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न होत आहे. पदोन्नतीची स्थिती सुधारावी यासाठी आम्ही गेल्या वर्षी माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी देशमुख साहेब चव्हाण साहेब यांना भेटलो होतो. त्यानंतर त्यांनी अतिरिक्त मुख्य सचिव माननीय श्रीमती मनीषा पाटणकर मॅडम यांना निर्देश दिले होते की सेवा नियम जे आहेत ते सर्व खलिहानदारी करा. मॅडमनी एकतीस मार्च चोवीस पर्यंत शासन निर्णय आम्ही जारी करू, अधिसूचना जारी करू असं म्हटलं होतं, परंतु आणखीन अद्याप अधिसूचना जारी झालेली नाही. आमच्या पदोन्नतीची स्थिती दोन्ही विभागामध्ये जलसंपदा, सार्वजनिक बांधकाम, जलसंधारण, ऊर्जा या सर्वच विभागामध्ये पदोन्नतीची स्थिती अत्यंत दुर्धर झालेली आहे. ती सुधारावी यासाठी ही बैठक होत आहे. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आजच्या बैठकीमध्ये एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे धरणे कार्यक्रम आयोजित करणार आहोत. तसेच इतर विभागाच्या ठिकाणी या दिवशी धरणे कार्यक्रम आयोजित केला जाईल आणि त्याच दिवशी पदवीधर अभियंते जे आहेत ते एक दिवस एक दहा चोवीस रोजी एक दिवस कामबंद आंदोलन करणार आहेत. हा मोठा निर्णय आम्ही आजच्या बैठकीमध्ये पदोन्नतीची स्थिती सुधारावी याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी घेतला आहे.
काम बंद आंदोलन कधीपासून राहणार?
कामबंद आंदोलन एकच दिवसात राहणार आहे, एक दहा चोवीस चोवीस मंगळवार.
किती तारखेला? अं, पूर्ण राज्यात राहणार आहे.
पूर्ण राज्यात P W D, W R D, जलसंधारण, ऊर्जा, विद्युत, हायड्रो या सगळ्या विभागाशी संबंधित पदवीधर अभियंते जे आहेत ते एक दिवसाचं काम बंद आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधणार आहेत आमच्या प्रश्न.
तर काय काय मागण्या तुमच्या राहिलेल्या आहे आणि काय जलसंधारणावर काय मागण्या?
महत्वाची मागणी आमची वेतनातील सुधारणा यासोबतच महत्वाची मागणी आहे पदोन्नतीत सुधारणा करावी. आमच्या पदोन्नतीच होणार नाही. आज जी स्थिती आहे त्याप्रमाणे आम्हाला आहे त्याच पदावरती सेवानिवृत्त व्हावं लागणार आहे. ही स्थिती टाळावी यासाठी शासनानं उपाययोजना करावी अशा उपाययोजना आम्ही सुचवलेल्या आहेत. माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील हे सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना त्यांनी तज्ज्ञ समितीची स्थापना केली होती. त्या समितीच्या अहवालाची अंमलबजावणी करावी. तो अहवाल सापूर्वीच्या नऊ नऊ एकवीसच्या अधिसूचनेप्रमाणे आहे असा संघटनेचा ठाम दावा आहे. त्यानुसार शासनानं नियम सुधारले पाहिजेत ही आमची मागणी आहे.
तर एक कंत्राटी पद्धतीवर डायरेक्ट भरती करताय, याला काही तुमचं
डायरेक्ट भरती बंद करावी आणि तो कोटा आमच्या पदोन्नतीला द्यावा अशी आमची मागणी आहे आणि हे नियमानुसार आहे. सुभाष चांदसुरे मी प्रमुख सल्लागार आहे संघटनेचा. आमच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत मिलिंद पाटणकर म्हणून, त्यांचे बाईट मला.